नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. वर्षातून फक्त एकदाच येणारा हापूस आंबा आणि त्यापासून अजिबात काळा न पडणारा घट्टसर असा आमरस बनवत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये विशेषतः बनवले जाणारे मऊसूत आणि जाळीदार असे धिरडे बनवणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण आमरस बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी सहा हापूस आंबे घेतले आहेत. आता आंबे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेऊयात. त्यासाठी पाणी आणि मीठ घालून घेतलेलं आहे. मिठामुळे आंब्याला असलेला चीक किंवा पेस्टिसाइड्स वगैरे जे असतं ते निघून जातं. तर मिठाच्या पाण्याने चांगला चोळून चोळून जो आहे तो आंबा धु धुवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्येच ठेवले आहेत. तर साधारणतः एक ते अर्धा तास तरी पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे मग यातली जी हीट जी आहे ती कमी होते आणि आंबा जो आहे तो शरीराला बाधत नाही. तोपर्यंत आपण धिरडं बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. घरात कोणतीही जी वाटी असेल ती इथे तुम्ही ठरवून घेऊ शकता, म्हणजे मग प्रमाण चुकणार नाही. आता सारख्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने अर्धी वाटी हलक्या हाताने दाबून दाबून बेसन पीठ यामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे. यामुळे धिरड्यांना चव खूप छान येते. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ किंवा एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. तर इथे मी सहा ते सात लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्या होत्या, त्या यामध्ये घातलेल्या आहेत. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून धिरड्यांसाठीचं मिश्रण तयार करून घेऊयात. परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण सांगता येणार नाही, कारण भरपूर असं पाणी यामध्ये घालावं लागतं. जसं आंबोळी किंवा घावण बनवताना जशी कन्सिस्टन्सी असते तशीच ठेवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी असायला हवी. तर आता हे धिरड्यांचं मिश्रण दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून आमरस तयार करून घेऊयात. तर सुरुवातीला आंबे पाण्यामधून काढून घेतले आहेत. तर साधारणतः अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये ठेवले होते. तर एका सुरीच्या साहाय्याने याची देठाकडची जी बाजू आहे ती काढून घेऊयात. त्यानंतर याची सालं ती हातानेच काढून घेतलेली आहेत. पाहिजे तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा काढून घेऊ शकता, पण मला ही पद्धत जास्त सोयीस्कर वाटते. तर तुम्ही बघू शकता आंब्याच्या सालीला अजिबात गर नाहीये, फक्त सालं वेगळी होत आहेत. अशाच पद्धतीने मी सगळ्या आंब्याची सालं काढून घेतलेली आहेत. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी पुरण वाटण्याची जी चाळण असते ती घेतली आहे. या चाळणीच्या साहाय्याने सगळ्या आंब्यांचा गर काढून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी सहज कोयीपासून गर वेगळा होत आहे, तुम्ही बघू शकता. मिक्सरमध्ये आमरस जो आहे तो हीट तयार होते आणि परिणामी आमरस जो आहे तो काळा पडतो.
त्याचबरोबर बऱ्याचदा यामध्ये दुधाचा वापर केल्याने सुद्धा आमरस काळा पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे इथे आपण पाणी किंवा दूध न वापरता आमरस बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता अजिबात याच्या गुठळ्या झालेल्या नाहीयेत. तर आता यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे. त्याचबरोबर चव बॅलन्स होण्यासाठी दोन चिमूट मीठ घातलेलं आहे. इथे तुम्ही पिठी साखरेऐवजी साखरसुद्धा घालू शकता. जेवढी आंब्याची गोडी आहे त्याप्रमाणे इथे तुम्ही साखर ॲड करू शकता. तर साखर घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून आमरस फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. म्हणजे मग जेव्हा खायचा असेल तेव्हा बाहेर काढू शकता. तर आमरस फ्रीजमध्ये ठेवून धिरडं बनवायला घेऊयात. त्यासाठी तयार करून ठेवलेलं मिश्रण एकदा व्यवस्थित तळापासून व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे. तर ही जी प्रोसेस आहे ती प्रत्येक वेळी करायची आहे. तर दुसरीकडे नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवून त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर एका फुलपात्रामध्ये धिरड्यांचं मिश्रण घेऊन तव्यावर पसरवायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पातळसर असा थर दिलेला आहे, म्हणजे मग धिरड्यांना मस्त अशी जाळी पडते. त्यासाठी तवा तापला की गॅसची फ्लेम मध्यमच ठेव ठेवायची आहे. तर आता यावर झाकण ठेवून एक ते दोन मिनिटांनी झाकण काढून बाजू पलटवून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने लालसर रंगावर धिरडं भाजून घेतलेलं आहे. तर सगळी धिरडं मी अशीच तयार करून घेतलेली आहेत. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये या आकाराचे पंधरा ते सोळा धिरडं बनवून तयार होतात. आकाराने छोटी बनवली तर जास्तसुद्धा होतात. तर मस्त जाळीदार मऊसूद धिरडं आणि त्यासोबत थंडगार असा आमरस हे दोन्हीही सोबत एकदम मस्त लागतात. नेहमीच तेच तेच आमरस आणि पुरी असं खाण्यापेक्षा एकदा dhirde aamras बनवून बघा, खूप छान लागतात. आणि आंबेसुद्धा वर्षातून एकदाच येतात, तर आंब्यांच्या अशा वेगवेगळ्या रेसिपीज करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.